नमस्कार, आपल्या मराठी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण पालक थालीपीठ बनवणार आहोत. बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की ब्रेकफास्टसाठी आज काय बनवावं, तर पालक थालीपीठ हा ब्रेकफास्टसाठी अतिशय उत्तम पर्याय आहे, कारण याच्यात पालक असल्यामुळे हे खूप हेल्दी आहे आणि गरम गरम खूप छान लागतं, अगदी कुरकुरीत बनतं. तर चला बघूया पालक थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल. एक वाटी उकडलेला पालक, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या किसून घेतल्यात, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ प्रत्येकी दोन ते तीन चमचे, एक छोटा चमचा जिऱ्याची पावडर, एक चमचा पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ, दोन ते तीन चमचे तेल आणि एक चमचा दही. सर्वात आधी पालकाची पानं धुवून छान गरम पाण्यामध्ये उकडून घ्या आणि नंतर ती गार झाली की बारीक चिरून घ्या. त्यात किसलेला लसूण, चिरलेल्या हिरव्या मिरच्या, जिऱ्याची पावडर, पांढरे तीळ आणि चवीपुरतं मीठ टाका आणि हे सगळं मिश्रण पालकासोबत एकत्र करून घ्या. ते छान एकत्र झालं की त्यामध्ये प्रत्येकी दोन दोन चमचे तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ टाका. तुम्ही बाजरीचं पीठही वापरू शकता. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे थालीपीठ छान कुरकुरीत होतात. हे सर्व पीठ पालकासोबत एकत्र करा. त्यात एक चमचा दही घाला आणि आपण जसं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्या. पीठ मळताना शक्यतो पाण्याची गरज पडणार नाही, कारण आपण उकडलेला पालक वापरतोय, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मॉइश्चर आहे आणि आपण दही पण घातलंय. पण जर खूप कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकतात आणि जर खूप ओलसर असेल तर त्यामध्ये एक एक चमचा अजून पीठ वापरा. आपल्याला पीठ मळून तयार आहे. हे खूप घट्ट नाही भिजवायचं आहे, अगदी सैलसर भिजवलंय. थालीपीठ आपण जनरली उपरण्यावर करतो, पण तुम्ही सिल्वर फॉईल किंवा प्लास्टिक पेपरचाही वापर करू शकता. थालीपीठ जेवढं पातळ थापलं जाईल तेवढं ते छान कुरकुरीत होतं आणि लवकर शिजतं. ते थापताना हाताला थोडं पाणी लावायचं, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. तवा गरम झाला की त्यावर एक चमचा तेल टाकून सावकाशपणे थापलेलं थालीपीठ टाका. तुम्ही थालीपीठ उपरण्यावरही थापू शकता. थापताना आधी त्याच्यावर थोडं पाणी टाका, म्हणजे पीठ उपरण्याला चिकटणार नाही.
तव्यावर टाकताना उपरण्यासहित टाका आणि हलके हाताने उपरणं बाजूला काढून घ्या. थालीपीठ भाजताना गॅस मध्यम आचेवर ठेवायचा, म्हणजे ते छान भाजलंही जातं आणि जळत पण नाही. एकदा खालची बाजू छान सोनेरी रंगाची झाली की ते पलटवून दुसऱ्याही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्या. पालक थालीपीठ गरम असताना खूप छान लागतं. तुम्ही आवाज ऐकू शकता, हे किती छान कुरकुरीत झालेत. तेव्हा घरी नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तुमच्या प्रतिक्रिया खूप मोलाच्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक बटन क्लिक करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या मराठी किचनला सबस्क्राईब करा. फक्त सबस्क्राईबच नका करू, त्याच्यासोबत जो बेलचा आयकॉन आहे त्याच्यावर देखील क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तो सर्वात आधी तुम्हाला समजेल.